सर, पदपरिस्फोट म्हणजे काय?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता एका विद्यार्थिनीने प्रश्न विचारला, पद परिस्फोट शब्द वाचण्यात आला, सर नेमकं पद परिस्फोट म्हणजे काय? लक्षात घ्या, पद परिस्फोट वाक्यात येणाऱ्या प्रत्येक शब्दाला आपण पद म्हणतो. त्या पदाचं स्फोट करणे म्हणजे त्याच्याबद्दल सविस्तर माहिती सांगणे, त्याला म्हणतात पद परिस्फोट. आता या ठिकाणी आपण नाम घेतलं. आपण पूर्वीच्या काळी जर पाहिलं तर व्याकरण चालवा जो घटक होता त्यालाच म्हणतात पद परिस्फोट. या ठिकाणी झाड घेतलं आपण. काय घेतलं? झाड. झाड हे नाम आहे. नामाचा प्रकार सांगावा लागतो. कोणतं नाम आहे? सामान्य नाम आहे. आता या झाडाचं आपल्याला काय ओळखायचंय? लिंग. ज्या नामाच्या पुढे ते लागतं त्याचं लिंग नपुंसक लिंग. ते झाड म्हणजे याचं लिंग कोणतं आहे? नपुंसक लिंग. आता या झाड नामाचं वचन काय? एक संख्या आहे, एक वचन. झाडे असतं तर अनेक, म्हणजे इथं सांगावं लागतंय आपल्याला काय? एक वचन. आता या झाडाचं सामान्य रूप काय? झाड नामाचं सामान्य रूप काय आहे? झाडा. आणि त्याला जर आपण एखादा प्रत्यय लावलं तर तयार काय होतं? विभक्ती रूप. झाडाला काय तयार झालं? झाडाला. म्हणजे या नामाविषयी एवढी माहिती सांगणे याला म्हणतात पद परिस्फोट. व्याकरण.